जय भीम, नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, चिन्मयी सुमित मराठी अभिनेत्री यांनी babasahebambedkar विषयी काय म्हटले तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. आणि ते नेमकं बाबासाहेब आंबेडकराविषयी, ज्यांनी या देशाला संविधान दिलं, स्त्रीला एक पुरुषाप्रमाणे समानतेची वागणूक दिली आणि बाबासाहेब आंबेडकर बद्दल चिन्मयी सुमित अभिनेत्री मराठी सृष्टीमधील अभिनेत्री आहेत आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकराविषयी काय म्हटलं ते आपण बघणार आहोत. ते असे म्हणतात की नेहमी नमस्कार केल्यानंतर मी जय भीम म्हणते, नेहमी नमस्कार केल्यानंतर मी जय भीम म्हणते, त्यामुळे मला खूप जण विचारतात की तुम्ही जय भीमवाले आहात का, तुम्ही त्यांच्यातल्या आहात का? तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते की मी त्यांच्यातली आहे, मी आंबेडकरांची आहे. ती म्हणते मी त्यांच्यातली आहे, मी आंबेडकरांची आहे, तशी मी आंबेडकरांची फॅन आहे. मला असं वाटतं की भारतातल्या प्रत्येक भगिनीला जय भीम म्हणावंसं वाटलं पाहिजे. असंच मराठी चित्रपटसृष्टीतील चिन्मयी सुमित ह्यांचे वक्तव्य सध्या सोशल मीडियामध्ये फार व्हायरल होत आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी जे संविधानामध्ये जसं की हिंदू कोड बिल, जेव्हा हिंदू कोड बिल पारित होण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला होता आणि बाबासाहेब आंबेडकरांचे महत्व हे काय आहे की स्त्रियांना स्त्रियांच्या शिक्षणासाठी, स्त्रियांना पुरुषाबरोबर समान संधी मिळवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे किती योगदान आहेत हे मराठी सृष्टीतील अभिनेत्री चिन्मयी सुमित यांनी सांगण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे. आणि तिने मी बाबासाहेब आंबेडकरांची फॅन आहे अशा पद्धतीचं तिचं वक्तव्य त्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटलं प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you. नमो बुद्धाय, जय भीम.